चर्चा करायची गरज नाही त्याच्यापासून झुकायचं नाही मी मुंबईला गेलो वाल्मिक कराडला भेटायला एका फाईव्ह स्टार पंचतारीख हॉटेलमध्ये वाल्मिक कराड माझी भेट झाली मला पहाट त्यांनी बोलून घेतलं तिथं पहाट झाले ते झोपलेलं होतं कराड त्याच्यानंतर आम्ही दुपारी एकच्या दीडच्या दरम्यान बोललो एकच्या दीडच्या दरम्यान आम्ही भेट झाली आम्ही बसल्यानंतर तिथे एक महिला होती बघा बरं का वाल्मी कराड सोबत एका बिना लग्नाची तिथे महिला बसलेली ते मला या नी ते युवराज बसा म्हणले काका बसा म्हणले मला घरी तो पण बाळूका काय तर काका बसा म्हणले तुम्ही बसलो चहा पाणी केलं काय नाही मला म्हणले मी काय माझं काय नाही म्हणले हे मॅडम बोलते लेडीज होती एक म्हणले बोला भगिनी त्यांना आता भगिनी म्हणला आधी गळ्यात हात टाकून बसले आणि तुला भगिनी बोला भगिनी बोला म्हणला तर त्या भगिनी सांगितलं एक तू वाल्मिक कराडशी जुळून घे वाल्मिकांना सोबत राहा वाल्मिकांना तुला सर्व देते सर्व काय करते ते तुला मुलगा मानते मुलासारखा जीव मानतात दुसरं एक तर शिक्षण संस्था देऊन जेवण टाक तिसर नाही तर मी तुझ्यावर रेपची केस दाखल करणार आहे तीस सप्टेंबरच्या तुझ्या रेपची मी सॉरी दहा ऑक्टोबरच्या रेपची केस तुझ्या दाखल होणार म्हणजे तुला तीस सप्टेंबर पर्यंत वेळ आहे म्हणजे सांगायचं आणि चौथं म्हणले काहीच करता येत नसल तर स्वतःला गुळी झाड म्हणले आणि मला एक रिव्हॉल्वर दिली गन स्वतःला झाड म्हणलं मी तिथंच ऐकून घेतलं सर्व ऐकून घेतलं उभा राहिलो मी मला दहा ऑक्टोबर कशाला आणि तीस सप्टेंबर पर्यंत काय विचार करायचा दहा ऑक्टोबरच्या म्हणजे तुम्हाला आज सांगतो ना मी मला मी वेळ मारून नेऊ शकत होतो पण ह्यांच्या विरोधात विद्रोहच केला मी आज सांगतो म्हटलं की बाळा बांगर तुमच्या तुमच्या सोबत येणार पण नाही वाल्मिकाराशी कॉम्प्रोमाइज करणार नाही शाळा द्यायचा तर विषयच येत नाही म्हटलं त्या गोरगरिबामध्ये मत्यात लेकर शिकतात पुढे जातात शाळा ह्या ट्रस्टच्या आहेत सरकारच्या आहेत आम्ही फक्त त्याच्यामध्ये ट्रस्ट आहोत त्याच्यानंतर विषय राहिला तुम्हाच्या बोलत तर केस करा याच्यात काही सत्य नाही तुम्हाला जे वाटते ते करा चौथं मला सांगितलं आत्महत्या करायचं म्हणलं मी आत्महत्या करण्यापैकी नाही मी आत्महत्या करणार पण नाही आता बरेच जणांमध्ये त्यांनी बैठक नव्हती झाली हे बैठकचं काय खोटं होतं हे माझ्यापाशी टास्क ठेवले आणि तिथं मी नकार देऊन आलो बर का तिथून नकार देऊन आल्यानंतर मी दोन ऑक्टोंबरला गांधी जयंती दिवशी मध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार होतो तर तीस सप्टेंबरला माझ्या रॉयल रॉलमेकरांनी त्यांनी गुन्हे दाखल केले एल सी चे अधिकारी पाडद्या बीडचे काही संभाजीनगरचे काही पोलीस अधिकारी वगैरे हे माझ्या पार्थावर हो आले माझे आधार कार्ड घेतले काय हॉटेलमध्ये ठेवले काय महिलेंचे ठेवले पण माझे कुठे जुळा ना मी आभार मानतो ते संभी संभाजीनगर पोलिसाचे त्यांनी खोटा एफ आय आर माझ्या दाखल केला नाही ते संभाजीनगरचे काय अधिकारी म्हणले ह्याच्यात तथ्यच काही नाही म्हणले ह्याच्यात तथ्यच नाही ह्या केस ह्याच्या खोटी केस आहे म्हणले मग वाल्मिक कार्डने त्यांना पैसे द्यायचा प्रयत्न केला पण ती केस काय घेतलेली नाहीये पण त्याच्यानंतर तिथून वाल्मिक कार्ड माझ्या महाग लागला मग आईला अटक कर वडिलाला अटक कर पण आम्ही झुकलो नाहीत आम्ही कशामुळे झुकलो नाहीत कारण वाल्मिक कराड ह्या वरतीपर्यंत झुकला असतो तर आज आम्ही तुमच्या पुढे नसतो आणि वाल्मिक कराड सोबत मी बंडखोरी करणारा पहिला मुलगा एक वर्षापूर्वी मी जर बंडखोरी केली नसती तर मी पण आज मॉक्केमध्ये असतो जर मला लाल मोह वगैरे असतात आज मला पुन्हा विचारता तू मुंबईची बैठक घेतली मग तुझ्यापाशी पुरावा काय मी हर एक बैठकीचा आणि हर एक गोष्टीचा आणि हर एक जे सांगतोय वाक्य त्याचा माझ्यापाशी पुरावेत येत हे बा हा फोटो आहे ही महिला बसलेली बघा वाल्मिक कराड समाजसेवक अण्णा भगिनी आणि व्हिडिओ पण येत ना अजून फरच का बरच काय येणार आहे बाहेर सगळं नाही आपल्याला देतो पुन्हा अ फार लोकांकडे रेकॉर्डिंग आहे फार फार लोकांना त्रास दिलेला आहे वाल्मिकार वाल्मी कराड कोणत्या पक्षाचा नव्हता काही नव्हता तो कुणाचाच नव्हता त्या जीवनामध्ये त्याच्या स्वतःचा आणि त्याच्या स्वार्थ मला सगळं माहिती कराडच्या प्रॉपर्ट्या कुठे आहेत त्याचे किती लग्न झालेले त्याचे कोणत्या महिलाशी संबंध आहेत त्याच्या कोणत्या मेहन्याच्या कुठे प्रॉपर्ट्या आहेत अजून मी एस पी साहेबाला आयुक्ताला कुणावर मोक्का लावायचे एमपीडीए काय आहेत वाल्मिक साठी कोण वसुल्या करते सांगणार आहे ना अ माझे आई व माझ्या आईला मारण्याचा प्रयत्न केला मी ते अशोक थोरातांचे आभार मानतो आपले सी एस साहेब माझ्या आईला त्या दिवशी मारणार होते आंबा चौकांनी सत्यमावाताई सारखी बांगर सारखी महिला जी हबप आहे समाजसेविका आहेत माझ्या वडिलाशी चाळीस वर्ष पाठीला पाठी लावणे माझ्या आई खांद्याला खांदा लावणे माझ्या आईला बोट नाहीये ऍक्सिडेंट झालेला आहे दिव्यांग आहे माझी आई काय माझ्या आईला मारण्याचा प्लॅन केला तर थोरात साहेब नसते त्या दिवशी तर माझ्या आईच्या किती ह्यांनी भयंकर अवस्था केली ती मी तर बाहेर होतो मी इकडे यावं तर माझ्या पायावर गुळी मारणार होती एनकाउंटर करणार होते काय केलं तर बाळाबांगरने असं ह्या मुली ह्यांच्या वडिलांना मी सांगितलं भावांना सांगितलं अशा किती भाऊ वाल्मिक कराडच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही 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 ते अण्णाचे आमचे वैयक्तिक संबंध आहे आता कसे वैयक्तिक संबंध आहेत मी सगळे बाहेर काढतो ना असं नसतं तुम्ही एखाद्याला संपवला जाता वारंवार एखादा असं संपत नसतो व्यक्ती